विधानसभेसाठी मुंबईमध्ये भाजपच्या मॅरेथॉन बैठका. महायुती म्हणून निवडणूक लढायची हे कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवा, जागा वाटपाबाबत वाद टाळा, बैठकीत निर्देश. काँग्रेस नेत्यांची आज मुंबईमध्ये बैठक. विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा. सरचिटणीस के सी वेणुगोपाल, प्रभारी रमेश चेन्नीथला मुंबईत. विधानसभेसाठी शिंदेकडनं शरद पवारांचा लोकसभेचा फॉर्म्युला. शंभर जागांबाबत शिंदेकडनं चाचपणी सुरू. कमी जागांवरती लक्ष केंद्रित करणार. वाघनखं लंडनहून साताऱ्यात पोहोचल्यानंतर आज विविध कार्यक्रमांचं आयोजन. शस्त्र प्रदर्शनही भरवलं जाणार. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. अजित पवारांनंतर आज हसन मुश्रीफही vishalgad आला भेट देणार. तोडफोड झालेल्या कुटुंबियांसाठी मदतीचं साहित्य नेणार. दोन दिवसांपूर्वी vishalgad आच्या पायथ्याशी घरांची तोडफोड. vishalgad आवरील तोडफोडीच्या निषेधार्थ इम्तियाज जलील आंदोलन करणार. मोर्चासह विभागीय कार्यालयावरती धडकणार. तर Beed मध्ये मुस्लिम बांधव निषेध व्यक्त करणार. नाशिक आणि नगरमध्ये शरद पवारांचे शेतकरी मेळावे. पवार जयंतीच्या कार्यक्रमालाही उपस्थिती लावणार. लोकसभेला उत्तर प्रदेशामध्ये सपाला मिळालेल्या यशानंतर मुंबईमध्ये सपा खासदारांच्या सत्काराचं आयोजन. हॉटेल रंगशारदामध्ये होणार सत्कार समारंभ. पूजा खेडकर प्रकरणी विभागीय कार्यालयाकडनं अहवाल राज्य सरकारला सुपूर्द. तर आई मनोरमा खेडकर यांना दोन दिवसांची कोठडी. संपूर्ण कुटुंबाच्या अडचणी वाढल्या. विदर्भाला मुसळधार पावसानं झोडपलं. Gadchiroli मध्ये विद्यार्थ्यांच्या वसतिगृहामध्ये पाणी शिरलं. तर Hingoli तही पिकं पाण्याखाली.